गणपती बाप्पा बघा कसं आहे जिंदाबाद.
नमस्कार मित्रांनो, ज्योतिर्लिंगामध्ये उज्जैनला आहे पहिला मान आणि अष्टविनायकामध्ये मोरे मोरगावच्या मोर्याचा पहिला मान. तर याच मोर्याच्या भूमीमध्ये मोरगावमध्ये उद्या दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी होणारं एक आदत एक भव्य असं मैदान होणार आहे. तर या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आज या फाटीवरती आलो. तर मित्रांनो, आजच्या या मैदानाच्या आढावा बैठकीसाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब बाबा मदने, उपाध्यक्ष मनोजाबा अ, जगताप तसेच अभिभया तावरे तसेच आयोजक कमिटी पूर्ण आज इथं अ, उपस्थित आहे. तर आपण विचारूया तसेच अ, निकाली पंच अ, नाना गरुड आहेत आणि सुजित भैया भोसले. तर आपण विचारूया मैदानाचे अपडेट काय आहे फायनल अपडेट काय होणार आहे. तर आबा नमस्कार या मैदानावरती अ, कशा पद्धतीचं पा काम पूर्ण झालंय फाटीचं काम कुठपर्यंत आलंय तर अ, नोंद कुठपर्यंत आली पावसाचं काय वातावरण आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आता फाटी तर सगळ्यांना माहिती आहे कंटिन्यू अड्डा म्हणजे या फाटीवर चालूच आहेत. तर अं, आता तुम्ही बघू शकता ऊन आहे कडक म्हणजे पाऊस नाही त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी अं, नोंदी करून सहकार्य करा. संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह लॉट निघणार आहेत आणि फाटीवर काही अं, गेल्या वेळेस पण नॉर्मल पाऊस आला तरी मैदान झालतं, म्हणजे जरी पाऊस आला तरी मैदान होणार शंभर टक्के. आणि आता तर काही कडक ऊन पडलंय आणि सगळ्या फाट्या उजाळायचं काम चालू आहे आता, म्हणजे शंभर टक्के पूर्ण तयारी झाली. तुम्ही व्हिडिओमध्ये तर जाऊ चालत सगळ्यांना.
आता आता फाटीची अ, प- परिस्थिती कशी आहे?
आता तुम्ही बघू शकता की अं, टणकाची फाटी आहे, त्याच्यामुळे काही अं, विषयच नाही. आता फाटी बघा तुम्ही म्हणजे पळायसारखीच आहे.
म्हणजे पावसाच्या अफवा वगैरे अ, तसं काय नाही आहे?
नाही नाही पावसाच्या अफवा नाही वाळलेलं रान आहे तुम्ही बघताय कडक ऊन पडलंय रान बघा कडक म्हणजे एकदम कठीण रान आहे त्याच्यामुळे पावसाचा काही विषय राहणार नाही कोणता.
वाळलेलं रान आहे.
चालेल धन्यवाद. तर मित्रांनो आपल्यासोबत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सदस्य नानासाहेब गरुड आहेत. नाना नमस्ते तर आपल्या मैदानाची अ, अ, नोंद किती वाजेपर्यंत घेणार आहे तुम्ही?
नमस्ते. काय झालं, आता एक दीडशे गाड्यांची नोंद झाली आणि आपण संध्याकाळी सात वाजेपर्यंत नोंद घेणार आहे.
बर
सात नंतर आम्ही ते काही नोंद घेणार नाही कोणाची. आणि हा एक आठ साडेआठच्या दरम्यान आम्ही लोट चालू करणार आहे गाड्याला.
आणि आठ वाजता लॉट करणार आहे का नाना, पावसाचं वातावरण कसं आहे आजचं?
अं, काय झालंय, पाऊस तर आमच्या इकडे नाहीच. पाठीमागच्या मैदानाच्या वेळेस बी बघितलं, सग कोणी अफवांना बळी पडू नका, पाऊस अजिबात नाही इकडं. मैदान हे उद्या शंभर टक्के होणार आहे आणि नोंद करण्याच्या संदर्भात लवकरात नोंद लो- नोंद करून घ्या, कारण संध्याकाळी आठ साडेआठ वाजता आम्ही ल- गट काढणार आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका उपाध्यक्ष अभिजित भैया तावरे तर भैया नमस्ते तर काय सांगचाल उद्याचं नियोजन कशा पद्धतीचं असेल?
नमस्ते. दोन दिवस झाले ह्या भागामध्ये काय पाऊस पडलेला नाहीये आणि फाटी सगळी वाळलेली आहे पूर्ण.
टोटल किती फाट्या आहेत?
टोटल अकरा फाटे आहेत.
अकरा फाट्या तर आपले मॅ जास्तीत जास्त कमीत कमी नोंद असा काही विषय आहे का आपल्या नोंदीसाठी?
हम्म. नाही आहे तसं काही नाही आहे पण एक पाच सहा वाजता आम्ही नोंद बंद करणार आहे, कारण की लवकर लॉट काढायचे, त्याच्यामुळे सहा वाजता आम्ही नोंद बंद करणार हां
सहा वाजता नोंद बरोबर. तर उद्याच्या मैदानावरती अं, आपले निकाली पंच अखिल भारतीय बैलगाडी संघटना तसेच कोण कोण अं, उपस्थित असणार आहे
पूर्ण स- अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुका हे दोन्ही या मैदानावरती कार्यरत राहणार आहे.
तर आपल्या या मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. बक्षिसाचं स्वरूप एक वेळ अं, सगळं सांगा.
ठीक आहे.
अं, प पहिलं बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये, दुसरं एकाहत्तर हजार रुपये तिसरं एकावन्न हजार रुपये चौथं एकतीस हजार रुपये पाचवं एकवीस हजार रुपये सहावं पंधरा हजार रुपये आणि सातवं अकरा हजार रुपये.
आपल्या मैदानासाठी अं, शासकीय परवानगीचं काम पूर्ण झालं का
शासकीय परवानगी आपले चोवीस तारखेचं मैदान होतं त्या दिवशीच परमिशन एकतीसची पण पडलेली आहे ग्रुपवरती.
अच्छा दोन्ही परमिशन ऑलरेडी पडलेले आहेत.
हो दोन्ही permission पडलेले आहे.
बाकी पशुवैद्यकीय अधिकारी अं, परत तुमचं फिटनेस सर्टिफिकेट बॅरिगेटची व्यवस्था बाकीच्या गाडा मालकांसाठी पाण्याची व्यवस्था असं काय काय नियोजन आहे?
हे सगळं स तुम्ही जे बोलला आता ते सर्व इथं मैदानावर उपस्थित आहे.
मैदानावर.
हो.
आपल्या फाटीच्या समोर अं, किती स्पेस आहे आणि मैदान झालेलं आहे पहिलं तरी पण पुन्हा एकदा सांगा
एक अ, स- हां कारण की ओपनचं मैदान झालेलं आहे आणि उद्या तर हे आदतच मैदान आहे. पुढे एक सात आठशे फूट जागा आहे थांबायला.
सात आठशे फूट जागा आहे.
हम्म.
बाकी आपल्याला फाटीची कुठली अडचण नाही परमिशनचं काम झालेलं आहे पाऊस आहे का तर नाहीये फाटी
कुठलीच नाही अडचण हो पाऊस नाही कारण की ह्या भागामध्ये पाऊस कमी पडतो, त्यामुळे काहीच अडचण नाही.
काय गाडा मालकांना आव्हान करचाल
गाडा मालकांना एवढंच आवाहन करू, लवकरात लवकर नोंद करून अ, कमिटीला सहकार्य करावे.
चालेल धन्यवाद.
बस झालं एवढं.
आजच्या या उद्या होणाऱ्या मैदानाची फाटीची पाहणी करण्यासाठी खास पंधर येऊन बारामती तालुका बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष मनोज आबा जगताप आलेले आहेत. तर आबा नमस्ते फाटी बघितली तुम्ही, कसं वातावरण आहे
नमस्ते. आहे, फाटी बघितलेली, पाऊस काही नाही आहे इथं, तरी अं, जरी झाला तरी मैदान होण्यासारखं आहे. कठीण फाटी आणि अं, व्यवस्थित सगळं थांबण्यासाठी जागा आहे सगळं व्यवस्थित आहे.
तर काय गाडा मालकांना आव्हान करतात?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नोंद करावंच एवढीच विनंती.
धन्यवाद. बारामती तालुका सुट्टी मेकर संघटनेचे सचिव सुजित भाई आपल्या सोबत आहेत. भैया नमस्ते तर काय कसं आहे वातावरण आजचं
नमस्ते. आजचं वातावरण तर काही सुंदरच आहे, कडक ऊन पडले, त्यामुळं काही मैदानाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. काल बी आम्ही बाईट टाकली होती, कालपासून एक टिपकावी परत पाऊस झालेला नाही इथं. आणि आत्ता फाटीचं उजळण्याचं काम चालू आहे. समोर अं, बघू शकता आपण संपूर्ण फाटी आणि हा आणि झालेली आहे आता सगळे संपूर्ण काम झालेलं आहे
फाटी उजळून पूर्ण झाली तास टाकून परत झालेले आहेत. आता बॅरिगेटच काम राहिले दुसरं काय नाही.
बॅरिकेटिंग ते काय आज चार वाजेपर्यंत होऊन जाईल संपूर्ण काम.
गणपती बाप्पा बघा कसं आहे जिंदाबाद मैदानावरती पाऊस आहे का नाही
अजिबात नाही म्हणायचं
मैदानावरती पाऊस आहे का नाही
अजिबात नाही म्हणायचं.
मैदानावरती पाऊस आहे का अजिबात नाही.